सपाटे यांच्या विरुद्ध दाखल झालेल्या बलात्काराच्या खटल्यामध्ये पोलिसांनी तपास पूर्ण केला होता एक दहा साक्षीदारांची जबाब त्यांनी नोंदवले होते व न्यायालयामध्ये बसमरी रिपोर्ट दाखल केला होता त्या रिपोर्टप्रमाणे नोंदवलेल्या सहा सा दहा साक्षीदारांच्या जबाबामध्ये सपाटींनी कुठलाही गुन्हा केलेला दिसून येत नाही आणि फिर्यादीने दाखल केली फिर्याद खोटी आहे असा निष्कर्ष पोलिसांनी नोंदवलेला होता तो रिपोर्ट न्यायालयात दाखल केल्यानंतर मूळ फिर्यादीतर्फे आम्ही त्या खटल्यामध्ये हजर झालो व आम्ही ते दहा साक्षीदार हे सपाटींच्या दबावाखाली कसे आहेत व ते त्यांच्या फायद्यामध्ये कसे बोलत आहेत हे न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलं दहा साक्षीदारांपैकी दोन साक्षीदार हे शिवाजी प्रशालेचे शिक्षक आहेत जी शिवाजी प्रशाला मराठा सेवा मंडळाच्या संचलित आहे ज्या मराठा सेवा संचालकचे मंडळाचे मनोहर सपाटे हे अध्यक्ष आहेत त्याचप्रमाणे चार साक्षीदार हे संत ज्ञानेश्वर तुकाराम मंदिर समितीचे ट्रस्टी आहेत ज्या ट्रस्टचे मनोहर सपाटे हे अध्यक्ष आहेत एक साक्षीदार त्या मंदिराचा पुजारी आहे एक साक्षीदार तेथील साफसफाई करणार आहे एक साक्षीदार सपाट्यांचा ड्रायव्हर आहे असे सर्वच्या सर्व साक्षीदार हे सपाट्यांच्या हाताखाली काम करणारे व त्यांच्या दबावाखाली असणारे आहेत आणि तपास अधिकाऱ्याने एकांगीपणे आणि सपाटींच्या सांगण्यावरून त्या साक्षीदारांचे जबाब नोंदवलेले आहेत असा मी न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलं त्याचप्रमाणे काही स्वतंत्र साक्षीदार हे फौजरचावडी पोलीस स्टेशन येथे जाऊन तिथे त्यांनी तपास अधिकाऱ्याला आग्रह हो केलेला होता की आमचा जबाब नोंदवा आम्हाला त्या घटनेच्याबद्दल काही सांगायचं आहे परंतु पोलिसांनी शेवटपर्यंत टाळटाळ करून त्या साक्षीदारांचे काही जबाब नोंदवले नाहीत आणि फिर्यादीचं असं म्हणणं होतं की मनोहर सपाटे हे त्यांच्याकडचे साक्षीदार पोलीस स्टेशनला घेऊन जातात बसून त्यांचा जबाब त्यांच्या फेवरमध्ये नोंदवला लावतात त्यामुळे फिर्यादीने या संपूर्ण घटनाक्रमांच्या दरम्यानचे फौजारच पोलीस स्टेशनचे सी सी टी व्ही फुटेज मिळावेत अशी मागणी फौजारसडी पोलिसांकडे केली होती परंतु पोलिसांनी तपास अधिकाऱ्याला पाठीशी घालण्यासाठी ती मागणी फेटाळून लावली सी सी टी व्ही फुटेज काय उपलब्ध करून दिले नाहीत असे फिर्यादीचं म्हणणं होतं या सर्व बाबी आम्ही न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिल्या तसेच जे स्वतंत्र साक्षीदार ज्यांची जबाब नोंदवण्याची इच्छा होती पोलिसांनी ज्यांचे जबाब नोंदवून घेतले नाहीत त्यांचं म्हणणं ऍफिडेव्हिटद्वारे मेरवान कोर्टासमोर दाखल केलं या सर्व बाबींचा विचार करून न्यायालयाने पोलिसांनी दाखल केलेला बसमरी अहवाल फेटाळून लावला तो पोलिसांनी या प्रकरणात पुढील तपास करावा असा आदेश पारित केलेला आहे लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला